पिंपरी-चिंचवड शहरातील restaurant आणि बार असोसिएशनने आज कडकडीत बंद ठेवलाय. राज्य सरकारच्या उत्पादन शुल्क वाढ धोरणाविरोधात हा बंद ठेवण्यात आला आहे. राज्य सरकारने मद्य विक्रेत्यांवर अन्यायकारकपणे करवाढ लादली आहे. यामध्ये मूल्यवर्धित कर 5 टक्क्यांवरून 10%, वार्षिक परवाना शुल्कमध्ये 15% आणि उत्पादन शुल्कात तब्बल 60% वाढ करण्यात आली आहे. अन्यायकारक करवाढीच्या विरोधात सोमवारी पिंपरी-चिंचवड शहरातील सर्व हॉटेल्स, परमिट रूम व बियर बार बंद ठेवून राज्य सरकारचा निषेध करण्यात येत आहे.
पिंपरी-चिंचवड शहरातील restaurant आणि बार असोसिएशनने आज कडकडीत बंद ठेवला आहे. काय सांगाल या संदर्भात?
पिंपरी-चिंचवड शहर आणि restaurant अँड हॉटेल असोसिएशनने आज हा बंद पुकारलेला आहे. हा मुख्यतः आहार संघटना आहे आमची मुंबईची. त्या संघटनेकडनं आहार नी संघटनेने हा कॉल केला होता आणि पूर्ण महाराष्ट्रभर आज याचा प्रतिसाद भेटलेला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि निश्चितच आज ज्या प्रथम चार मागण्या आमच्या भेडसावतात आहे आमच्या या व्यवसायाला, तो वॅटच्या संदर्भात असू द्या किंवा जे आपले लायसन्स फी वाढलेली किंवा आता येऊ घातलेले जे नवीन रेट्स जे त्याच्यामुळं असंख्य त्याच्यामुळं बदल घडणार आहे आणि प्रत्येक गोष्ट आपल्या खिशाच्या बाहेर जाणार आहे. त्याच्यामुळं निश्चितच ग्राहकाला पण त्याचा भुर्दंड बसणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो व्यापारी आहे तो पण त्यातनं चलविचलित होणार आहे, कारण निश्चितच त्याचं बॅलन्स सगळं बिघडणार आहे.
नक्की बार आणि रेस्टॉरंटवर किती प्रमाणात शासकीय कर असायला हवा?
आता वॅट संदर्भात जर सांगायचं झालं तुम्हाला तर ताई असं आहे की जो आत्ता वॅट आहे तो इतर व्यवसाय म्हणजे आमचे संघटित FL2 असू द्या किंवा ह्या इतर जे बार BL2 असू द्या, यांना वॅट हा नाही आहे. हा प्रथमदर्शनी लावला जातो आणि तो विकताना त्यांना वॅट लावला जात नाही. आम्हाला हॉटेल अँड रेस्टॉरंटवाल्यांना तो वॅट 10%, पूर्वी 5% होता, तो 10% लावण्यात आता वाढव 5% अजून वाढून केले गेले 2 वर्षापासून, आणि तो 10% खूप जास्तच हेवी होतो आहे. आणि तो 10% घेताना पूर्ण अमाऊंट जो काय विक्रीचा रेट असेल त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे, एक तर तो 5% असला पाहिजे आणि तो तफावतमधला असला. आमची जी खरेदी 100 रुपये असेल आणि विकताना आम्ही 150 रुपये असेल तर 50 रुपयाच्या तफावतावरती 5% घेतला पाहिजे. तर आमची ही प्रथम मागणी रिगार्डिंग ह्याच्या वॅट संदर्भात आहे. आणि जो आपला वार्षिक आम्हाला जो टॅक्स असतो लायसन्स फी रिन्युअल, त्याच्यातसुद्धा आमचे जे वार्षिक 5% वाढ असली पाहिजे ती ह्यावर्षी 15% केलेली आहे. त्याच्यामुळे तोही आम्हाला यावर्षी मार मोठा बसलेला आहे. आणि आता येऊ जो घातलेला आहे दारूचे जे रेट्स वाढीव रेट आहे त्याला तर आमचा पूर्ण विरोध आहे की हे वाढूच नाही. ऑलरेडी ह्या ठिकाणी आम्ही आत्ता सध्या परिस्थितीत बऱ्याचशा प्रॉब्लेम्स फेस करतो आहे आणि जर हे अजून रेट जर असे वाढले तर निश्चितच कंबरडं मोडणारे या, कारण येणारी रक्कम जी काय कमाई असेल प्रत्येकाची ती ह्या व्यवसायात लोकं पिणार नाही आणि एवढी रक्कम वाढलेली ती कुणालाही खिशाला न परवडणारी आहे.
इथून पुढे आपल्या प्रश्नांवर सरकार ठोस पाऊल उचलत नसतील तर पडसाद म्हणून पण काय कृती करणार आहे?
आज जसं आम्ही कडकडीत बंद पाळलेला आहे, 24 तास बंद असणार आहे, हा प्रथमतः घडतो आहे हा बंद. पूर्वी बंद जरी असायचा तर तो 5 वाजेपर्यंत असायचा, आता हा पूर्ण 24 तास बंद आहे. आणि जर सरकारने आमच्या ह्या गोष्टीकडे लक्ष नाही गेलं तर कदाचित आता हे असं आम्हाला परत बंद करणं आणि तो अनियत कालाकरता बंद करावा लागेल, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत.
इतर हॉटेल बार असोसिएशन वर्गाला आपण काय आवाहन कराल?
इतर बार आणि म्हणजे आमचे जे समव्यवसायिक आहे, आम्हाला त्यांना आमच्याबरोबर असणं गरजेचं आहे, त्यांनी साथ द्यावी आणि ह्या आमचा आज जी मागणी आहे सरकारकडनं ती पूर्ण तो यशस्वी होईल याचा आनंद व्यक्त करणार ते आमच्या समोर असावे अशी आमची मागणी करणार.